नमस्कार, आपण पाहत आहे Oneday News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
अवकाशातील ताऱ्याला मिळाले annabhau sathe यांचे नाव. 1 ऑगस्ट रोजी जयंती दिनी आगळेवेगळे अभिवादन. Oneday News प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर. 6 महिन्याच्या अथक प्रयत्नानंतर अवकाशातील ताऱ्याला साहित्यरत्न annabhau sathe यांचे नाव मिळाले असून यंदा annabhau sathe यांची 104वी जयंती अनोख्या पद्धतीने साजरी केली जाणार आहे. छत्रपती संभाजीनगरमधील उद्योजक sushil tupe यांनी या ताऱ्याचे रजिस्ट्रेशन केले. मागील 6 महिन्यापासून ते यासाठी अथक प्रयत्न करत होते. त्यांनी international star and space registry या संस्थेकडे सर्व कागदपत्रांची माहिती पुरवली. त्यानंतर महिनाभरापूर्वी ताऱ्यांचे रजिस्ट्रेशन पूर्ण झाले. संपूर्ण जगाला माहिती व्हावी की annabhau sathe कोण होते, त्यांचे कार्य किती महान होते, ते या उद्देशाने ताऱ्याचे रजिस्ट्रेशन करण्यात आले असे ते म्हणतात. 1 ऑगस्ट रोजी जयंतीदिनी annabhau sathe यांच्या sangali जिल्ह्यातील wategaon येथे जाऊन त्यांचे नातू sachin साठे व सून सावित्रीबाई साठे यांना रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र अर्पण करण्यात येणार असून त्यानंतर विविध ठिकाणी जाऊन समाज बांधवांना हे प्रमाणपत्र दाखवून annabhau sathe यांना अभिवादन केले जाईल असे तुपे यांनी सांगितले. 1 ऑगस्ट रोजी हा तारा प्रत्येकाला बघता येणार आहे. त्यासाठी मोबाईल प्ले स्टोअरमध्ये जाऊन स्पेस रजिस्ट्री किंवा स्टार नेमिंग अप्लिकेशन डाउनलोड करून त्या अप्लिकेशनमध्ये रजिस्ट्री ताऱ्याचा नंबर WVP773557 टाकून तुम्ही तो बघू शकता. तसेच the innovative user star finder 3D smartphone app Android and iOSवरून देखील हा तारा बघता येईल अशी माहिती sushil tupe यांनी Oneday Newsशी दिली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी Oneday Newsला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.